श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार. Rudra Jyotish चॅनलवर मी पार्थेश देवेंद्र नामजोशी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. या सिरीजमध्ये आता आपण माहिती घेणार आहोत ती राहू या ग्रहाविषयी, की राहू ग्रह जर पत्रिकेमध्ये पीडित अवस्थेत असेल तर तो कसं माणसाला घुमवतो, कारण तो भ्रमाचा कारक ग्रह आहे. आणि केतू ग्रह जर पीडित असेल तर तो व्यक्तीला भोग कसे भोगावे लागतो, भोग भोगायला लावतो हे दिसून येईल. तर सुरुवात करूया माहिती घेण्यास. जर पत्रिकेमध्ये राहू ग्रह हा पीडित असेल, बलवान नसेल आणि तो पापप्रभावात येत असेल, मुळातच तो स्वतःच पापग्रह आहे, तो पापप्रभावात येत असेल तर व्यक्तीला कशा प्रकारचे फळ मिळते, तर व्यक्ती भ्रमित होते. म्हणजेच जी गोष्ट अस्तित्वात नाही अशा गोष्टींविषयी व्यक्तीला भय वाटू लागते. तसेच भ्रमामुळे व्यक्तीचे नुकसान असे होते की रिलेशनशिपमध्ये व्यक्तीला नुकसान होताना दिसून येते, अथवा एखाद्या प्रोजेक्टमध्ये कामाच्या ठिकाणी भ्रम निर्माण झाल्यामुळे व्यक्तीचे संबंध बिघडतात आणि होणारी गोष्ट होत नाही आणि ती न झाल्यामुळेच व्यक्तीचे नुकसान होताना दिसून येते. मग राहू ग्रहाला अनुकूल कसे करून घेता येईल? सगळ्यात उत्तम उपाय आहे राहू ग्रहाला अनुकूल करण्याचा, ते म्हणजे राहू या ग्रहाची देवता आहे कालभैरव. नित्य नियमाने ससंकल्प कालभैरव अष्टक म्हटले आणि ते संध्याकाळच्या वेळेला सूर्यास्ताच्या वेळेला जर नित्य नियमाने म्हटले तर राहू या ग्रहाची जी अशुभ फळे आहेत, तीव्रता आहे, ती कमी होताना दिसून येते आणि राहू ग्रह अनुकूल फळे देण्यास सुरुवात होते. राहू हा कलियुगाचा राजा आहे. जो कलियुगामध्ये राहू ज्याच्या पत्रिकेत बलवान आहे तो रंक असेल तरी राजा होईल. म्हणूनच त्याची देवताच मुळात कालभैरव आहे. म्हणजेच राहूच्या होर्यामध्ये अथवा शनिवारी शनीच्या होर्यामध्ये जरी राहूची उपासना केली अथवा अमावस्या अष्टमीला आणि संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळेला कालभैरव अष्टक संकल्प 11 वेळेला, 5 वेळेला, 8 वेळेला जरी म्हटले तरी राहू या ग्रहाची अनुकूलता प्राप्त होताना दिसून येते. त्याची अनुकूलता प्राप्त झाल्यास व्यक्तीला राजकीय क्षेत्रामध्ये यश मिळताना दिसून येईल. तसेच व्यक्ती ही अतिशय चाणाक्ष, कुशाग्र बुद्धिमत्तेची होईल आणि डावपेच करून स्वतःचं कार्य साधून घेण्यामध्ये अतिशय हुशार होईल. तसेच व्यक्ती महाज्ञानी होईल आणि सामाजिक क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी कार्यरत असताना दिसून येईल आणि समाजाचे भले करेल. त्यानंतरची जी ग्रहांमधील देवता आहे किंवा जो ग्रह आहे तो म्हणजे केतू ग्रह. केतू ग्रहाला कसे अनुकूल करून घेता येईल तो जर पीडित असेल तर? केतू हा देवांना शरण गेलेला ग्रह आहे. राहू हा डिझायरचा कारक ग्रह आहे. राहूकडे शरीरातील मुणके आहे आणि ह्याच्या खालचा जो भाग आहे मुणक्याच्या खालचा तो म्हणजे केतू आहे. केतू या ग्रहाची कशी प्राप्तता करून घेता येईल, अनुकूलता प्राप्त करून घेता येईल, तर केतू हा देवांना शरण गेलेला ग्रह आहे. तर केतू ग्रहाला प्रसन्न करण्यासाठी गणपतीची उपासना, गणेशाची उपासना केली तरी सुद्धा केतू ग्रहाची अनुकूलता प्राप्त करून घेता येईल. केतू ग्रहाच्या अनुकूलतेसाठी दुसरं मुख्यत्वे सांगितलेले आहे ते म्हणजे केतूचा पौराणिक मंत्र आहे पलाश पुष्प संकाशम तारकाग्र मस्तकम रौद्रम रौद्रात्मकम घोरम तम केतुम प्रणमाम्यहम. रौद्रम रौद्रात्मकम घोरम म्हणजे तो सगळ्यांमध्ये रौद्र रूपाचा आहे. कोण? केतू. तो मंगळापेक्षा जास्त उग्र आणि तापट आहे, म्हणूनच त्याची देवता रुद्र सुद्धा म्हटलेली आहे. म्हणजे जो भगवान शंकराची उपासना नित्य नियमाने करेल मग ते भगवान शंकरावरती नित्य जलाभिषेक असू दे अथवा बेलाची अर्चना असू दे अथवा कोणत्याही प्रकारे भगवान शंकराची जो नित्य उपासना करेल आणि तो अतिशय निष्ठेने करेल त्याला केतुग्रहाची कोणतीही बाधा होणार नाही. राहू केतू हे अनुक्रमे सर्पाचे मुख आणि शेपूट आहेत. म्हणजेच शंकराच्या पिंडीवरती जो नाग आहे त्या नागाची उपासना करेल आणि नागावरती सुद्धा जलवृष्टी करेल त्याला सुद्धा केतुग्रहाची बाधा होणार नाही. केतुग्रह अनुकूल नसेल तर काय होऊ शकतं? तर केतुग्रह अनुकूल नसेल तर व्यक्तीला भूत प्रेत पिशाच यांची बाधा होऊ शकते अथवा एखाद्या दैविक गोष्टीची बाधा होऊ शकते अथवा स्किनचा डिसीज होऊ शकतो अथवा कॅन्सर सुद्धा होऊ शकतो जो आढळून येत नाही आणि शेवटच्या स्टेजला गेल्यानंतर आढळतो. हे सगळ्या गोष्टी केतूमुळे निर्माण होतात. म्हणूनच केतुग्रहाची अनुकूलता प्राप्त होण्यासाठी गणपती उपासना करा. गणपती उपासना कशा करावी? तर गणपतीला लाल फुल वाहणे, अथर्व शीर्षाचे 21 पाठ करणे अथवा गणपती स्तोत्राचे नारद रचित गणपती स्तोत्राचे 21 पाठ करणे नित्य आणि गणपतीला दुर्वा वाहणे या सर्व गोष्टी केल्यास केतुग्रहाची अनुकूलता प्राप्त होताना दिसून येते, यात संशय नाही. केतू हा संन्यस्त ग्रह आहे आणि तो वंश खंडित करणारा ग्रह आहे. जरी तो पत्रिकेमध्ये पीडित असेल तर असा हा ग्रह वंश खंडित सुद्धा करू शकतो. म्हणूनच या देवतांची उपासना करणे आवश्यक आहे. राहू या ग्रहाचा मंत्र आहे तो म्हणजे भ्राम भ्रीम ब्रौम सहा भौमा भ्राम भ्रीम ब्रौम सहा राहवे नमः या मंत्राचा जप 72,000 संख्येमध्ये केल्यास आपल्याला राहू या ग्रहाची अनुकूलता प्राप्त होताना दिसून येईल. आणि श्राम श्रीम श्रौम सहा केतवे नमः या मंत्राचा जप आपण 24,000 या संख्येत केल्यास केतू या ग्रहाची अनुकूलता प्राप्त होताना दिसून येईल. श्री शिवाय नमस्तुभ्यम.